शेवगाव शहरासाठी नगरोत्थान योजनेअंतर्गत मंजूर झालेल्या पाणी योजनेत बऱ्याच त्रुटी असून सध्या सुरू असलेले काम चुकीच्या पद्धतीने होत असल्याने सर्वपक्षीय शेवगाव शहर कृती समितीने सुरू असलेल्या कामावर आक्षेप घेतला आहे. योजनेचे काम व्यवस्थित होण्यासाठी जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी कृती समिती व शेवगाव नगर पंचायतीच्या अधिकाऱ्यांची बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठक घेतली. या बैठकीत कृती समितीच्या वतीने विविध मुद्दे मांडून पाणीपुरवठा योजनेचे काम चुकीच्या पद्धतीने होत असल्याचे सांगण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी पंकज आशिया यांनी सर्व मुद्दे समजून घेत नगरपंचायतीच्या मुख्य कार्यकारी अधिकारी विजया घाडगे यांच्याशी चर्चा करून येत्या दोन दिवसात अहवाल सादर करण्याचे आदेश देऊन पाणीपुरवठा योजनेचे काम दर्जेदार व वेगाने करण्याचे आदेश दिले. तसेच महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अधीक्षक अभियंत्यांशीही बोलून कामात सुधारणा करू असे आश्वासन दिले. यावेळी माजी नगरसेवक कमलेश गांधी, वंचित बहुजन आघाडीचे किसन चव्हाण, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे अविनाश मगरे, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अशोक आहुजा, अरुण लांडे, माजी नगरसेवक उमर शेख, कैलास तिजोरे, भाऊसाहेब कोल्हे, दत्तात्रय फुंदे, इजाज काजी, अंकुश कुसळकर, प्रेम जाजू, अविनाश देशमुख, प्यारेलाल शेख, अमोल सांगडे, अंकुश ढाकणे व अभिषेक बडे यांच्यासह शेवगाव व अधिकारी उपस्थित होते.
शेवगाव शहरच्या सर्व पक्षीय कृती समिती बरोबर आज पाणी पुरवठ्या संदर्भातली बैठक माननीय जिल्हाधिकारी यांनी घेतली होती. गेले चार साडेचार महिन्यापासून शेवगाव डिस्ट्रीब्युशन पाणी योजना ही काम बंद करण्यात आलेले आहे. आम्ही आंदोलन करून रस्ता रोको केला होता. वारंवार तक्रार करून कोणतीही दखल घेतली जात नव्हती. आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे बैठक झाली. यामध्ये आम्ही काही सूचना आणि त्या योजनेमधल्या त्रुटी मांडल्या. योजना ही दोन तीस वर्षाच्या योजना आहे आणि तीस वर्ष ही दोन हजार एकवीस ते एक्कावन्न ह्या वर्षाच्या कालावधीमध्ये तीस वर्ष धरले, पण ऑलरेडी आज पाच वर्ष निघून गेलेत. पण दोन हजार छप्पनच्या हिशोबाने लोकसंख्येच्या हिशोबाने योजना आखण्यात यावी. तसंच जे डिस्ट्रीब्युशन टाक्या करण्यात आलेल्या आहेत त्या फक्त पंधरा वर्षाच्या धरल्या, म्हणजे योजना तीस वर्षाची आणि टाक्या पंधरा वर्षाच्या, म्हणजे हे सगळा काहीतरी लाल फितीतला कारभार चालू आहे. आणि ऑलरेडी दोन टाक्या तीस तीस वर्षाच्या शेवगावमध्ये आहेत जुन्या, त्या योजना धरल्या. म्हणजे तुम्हाला पंधरा वर्षाची टाकी पाहिजे आणि तुम्ही तीस वर्षाच्या जुन्या टाक्या धरता, म्हणजे हे कुठंतरी त्रुटी आणि चुकीच्या पद्धतीने विषय चालला, हे निदर्शन आणून द्यायचं काम आम्ही शासनाच्या केलंय. तर अशा पद्धतीने आणि खाली डिस्ट्रीब्युशन लाईन मध्ये तर खूप घोटाळा आहे, त्या सगळ्या बाबी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांच्या समोर मांडल्या. माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी त्या वीस दिवसामध्ये सुधारणा करण्याच्या सांगितलेलं आहे.
जर ह्या सुधारणा वीस दिवसात झाल्या नाही तर आम्ही काम करून देणार नाही. त्यांचं म्हणणं आहे काम फास्ट झालं पाहिजे. माननीय मुख्य मुख्यमंत्र्याच्या सूचना आहेत का पाणी योजना पूर्ण झाल्या पाहिजे, स्पीड घेतला पाहिजे, तर ते त्यांचं काम पूर्ण होण्यासाठी सूचना योग्य आहेत, पण ह्या त्रुटी क्लिअर करून काम पूर्ण करावं असे आमचं मत मांडलं जिल्हाधिकारी साहेबांनी. त्याच्यामध्ये एम जी पीच्या अधिकाऱ्यांना स्वतः जाऊन सर्वेक्षण करा, माहिती घ्या आणि अहवाल तयार करा अशा पद्धतीची भूमिका मांडली. आम्ही सनेर म्हणून मानव सेवा एजन्सी कन्स्ट्रक्शन म्हणून जे काम करते त्या एजन्सीनी आधीनच चुका आतापर्यंत खूप काही चुका याच्यामध्ये केल्यात. इस्टिमेट बदललेत, फिल्टर प्लॅन बदललेत, टाक्याच्या जागा बदलल्यात, अशा काही ज्याच्या आधी टेंडर झालं होतं ते टेंडर कॅन्सल झालं, त्या टेंडरमध्ये जे जा इस्टिमेट होते ते बदललेत. म्हणजे एकदम चुका असल्यामुळे याच्यात बदल करावा लागले. वारंवार त्या एजन्सीने चुका केलेल्या आहेत, ती एजन्सी काढून टाकावं अशा पद्धतीने आम्ही मागणी केलेली आहे. तरी त्या पद्धतीने पुढील चुका त्यांच्या समोर निदर्शन कागदात घेऊन आम्ही कारवाई करू अशा सूचना जिल्हा अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत. त्यांनी आमचं ऐकून घेतलं त्याबद्दल त्यांचा बी धन्यवाद.
नव्वद कोटीची आहे. आता सध्याला आमचे मित्र भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण भाऊ मुंडे यांनी जे सांगितलं की पंधरा दिवसाला पाणी मिळतंय, ही योजना लोकांना अंधारात ठेवून नव्वद कोटीची योजना ही तीस चाळीस कोटीमध्ये गुंडाळून ठेवण्याचा घाट अधिकारी असतील आणि बाकीचे सगळे त्यांचे संबंधित असतील असा घाट त्यांनी बांधला होता. अनेक त्रुटी आहे त्याच्यामध्ये, म्हणून आम्ही मार्च महिन्यापासून सातत्यानं सर्व पक्षाचे नेते मंडळी शेवगाव शहरातले एकत्रित येऊन या विषयावरती आंदोलन करतोय की या उणीवा त्यांना लक्षात आणून दिलेल्या आहे की जर तुमच्या तीस वर्षा पुढची योजना आमच्यासाठी असेल तर तुम्ही जे आम्हाला दोन दिवसाला तीन दिवसाला पाणी देतात म्हणतात ते मिळणार नाहीये, ते रोज म्हणतात, परंतु तशी परिस्थिती नाही.
रोज म्हणतात ते, रोज.
म्हणून सातत्यानं अभ्यास करून आम्ही मार्च महिन्यापासून आंदोलन करतोय. प्रांत साहेबांबरोबर बैठका झाल्या. आज माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या ठिकाणी संयुक्तिक बैठक बोलवलेली आहे. आम्ही सगळ्याच पक्षाच्या नेते मंडळींनी इथं येऊन ज्या उणीवा त्रुटी आहेत, जी काय घाई चालली त्यांना पटकन आवरायचं आणि मलिदा खाऊन निघून जायचं, मला असं वाटतं की ते होऊ देणार नाही. आम्ही त्यांनी जो चंग बांधलाय तो आम्हाला नागरिकांना तिथं तीस वर्षानंतरही खरंच दिवसाआड पाणी मिळालं पाहिजे ही भावना आमची आहे. याच्यात आम्ही कुणीही राजकारण करत नाही. जसं यांनी सांगितलं की पालकमंत्री, आमदार त्यांनी देखील लक्ष घातलं पाहिजे, ते आमचे प्रतिनिधी आहेत, जनतेतनं निवडून गेलेले आहेत आणि त्याच्यात लक्ष घालून जर त्यांनी आम्हाला पाणी दिलं, ही योजना जर व्यवस्थित राबवली तर आम्ही नागरिक सत्कार करू ना, आम्ही सगळे पक्ष बाजूला ठेवून, पण त्यांनी ते केलं पाहिजे. या निमित्ताने मी आमदार मॅडमला आवाहन करतो, खासदारांना आवाहन करतो की एकत्रित बैठक लावा. जशी जिल्हाधिकाऱ्यांनी बैठक लावली तशी तुम्ही पण बैठक लावा ना, एक आढावा बैठक घ्या शेवगाव पाणी पुरवठ्या संदर्भामध्ये. नव्वद कोटीची योजना आहे ती. आमदारांनी आणि खासदारांनी, म्हणजे खासदार हे शरद पवार राष्ट्रवादी गटाचे आहेत, आमदार या भाजपचे आहेत, पालकमंत्री जलसंपदा मंत्री भाजपचे आहेत. आम्ही सगळ्यांनाच आवाहन करतो की लावा एकदा शेवगाव, पन्नास हजार लोकसंख्येचं गाव आहे ते, लावा एकत्रित बैठक, आमचा पाण्याचा प्रश्न मिटवा. आम्हाला पाणी पाहिजे हो, आमच्या आया बहिणींना पाणी पाहिजे. तुम्ही फिल्टरचं पाणी पिता, बिस्लऱ्यांचं पाणी पिता, आमच्या झोपडपट्टीमधल्या लेकरांनी, बायांनी, आया बहिणींनी कसलं पाणी प्यायचं पंधरा पंधरा? आज आम्ही बघतोय परिस्थिती भयानक आहे. त्यामुळे याच्यात राजकारण नाही. आमच्या प्रत्येक शेवगावकरांना पाणी मुबलक मिळालं पाहिजे, चांगलं पाणी मिळालं पाहिजे आणि ही योजना व्यवस्थितपणे राबवली पाहिजे, ही आमची भावना आहे. जर व्यवस्थित राबवली नाही तर शेवटी आम्ही रस्त्यावरचे कार्यकर्ते आहोत, आम्ही रस्त्यावरती येऊन लढाई करणार आहोत.
माजी नगरसेवक.
भारतीय जनता.
आज जिल्हाधिकाऱ्यांनी शेवगाव शहराच्या पाणी पुरवठ्या नवीन योजनेसंदर्भात आज या ठिकाणी बैठक आयोजित केली होती आणि या बैठकीमध्ये जी योजना ही दोन हजार बावन्न पर्यंत जी योजना शेवगाव शहराच्या जनतेला रोज स्वच्छ आणि रोज पाणी देऊ असे ते योजनेचा उद्देश आहे, परंतु ही योजना चालू असताना अनेक यामध्ये चुका झालेल्या आहेत. त्या सगळ्या चुकाचा लेखाजोखा आज या ठिकाणी कलेक्टर साहेबांसमोर सर्व कृती समितीचे प्रमुख पदाधिकारी, नगरसेवक यांनी या ठिकाणी त्या त्या चुका दाखवल्यात. कलेक्टरने सुद्धा कलेक्टर साहेबांनी सुद्धा ते पंधरा दिवसामध्ये ते सर्व चुका दुरुस्त करून ही योजना चार चार सव्वीस पर्यंत पूर्ण करायचे निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत.